Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे किंक्रांत, म्हणजेच संक्रांतीचा तिसरा दिवस. तर मी इथे सकाळी सकाळी म्हणजे 10 वाजता मी रेडी होत होते, कारण मला जायचं होतं उर्वीला सोडवायला शाळेमध्ये. त्यामुळे मी अशी मस्त अशी सकाळची सगळी कामं आवरून घेतली. माझी उत्तर पूजा, सुगड पूजाची उक्कड सॉरी उत्तर पूजा ही करून घेतली आणि म्हटले चला सकाळी सकाळी खूप मी सकाळीच पूजा काढून घेतली सगळं. आणि त्यानंतर मग मी पूजा म्हणजे सुगड वगैरे ते सगळे काढून घेतले आणि आता मला उर्वीला सोडवायला जायचं होतं. तर मी अशी छानशी रेडी होत होती आणि उर्वी पण आपली अशी रेडी झालेली आहे मस्त. आणि मी मस्त असं पिंक कलरचा ब्लाऊज आणि पिंक नाही अबोली कलरचा ब्लाऊज आणि आपली ग्रे आणि त्यात अबोली कलरचे फ्लावर्स अशी साडी वेअर केलेली आहे मस्त. आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे माझा ब्लाऊज हा साडीवरचा नाही आहे, तर मी हा विरुद्ध ब्लाऊज घातलेला आहे. तर मॅच झाला आणि खूप छान सूटही होत होता, म्हणजे छान दिसत होता. तर म्हटले चला आपण हा वेअर करूया. तर मी वेअर केला आणि मी आता माझं इथे चेहऱ्याला क्रीम वगैरे लावून घेतली, त्यानंतर असं सनस्क्रीन वगैरे लावली आणि त्यानंतर मी आता अशी छान रेडी झाली. आणि आरशातही बघत होती. उर्वीने मला इकडे पावडर आणून दिली आणि मी घेतली ती पावडर लावून. तर इथे उर्वीची चालली होती बडबड आणि मी तिच्याबरोबर बोलत होती. असं मी रोज अशी रेडी होत असते. आधी तिची तयारी करून द्यायची, नंतर मग व्यवस्थित आपण छान असं रेडी व्हायला आपल्याला टाईम मिळतो. मग आमच्या दोघींचंही छान तयारी करून झाली आणि आता आम्ही निघणार होतो शाळेत जायला. तर मग इथे बघा आता मी उर्वीचे बॅग वगैरे, मला बॅग घ्यायची होती उर्वीची आणि जरासेच म्हणजे थोडेसे तिचे केस मला वाकडे दिसत होते, म्हणून मग मी काय केलं, तिचे केस विंचरून घेतले. वाकडे तिकडे केस तिचे अजिबात चालत नाही. आणि रोज अशी स्कूलला जाताना मी तिची मस्त अशी गोड पप्पी घेत असते. तिचा ना हा साऊथ इंडियन ड्रेस आहे. मी तुम्हाला मागेही दाखवलेला आहे साऊथ इंडियन ड्रेस उर्वीचा, खूप मस्त आहे. आणि तिला असा हा ड्रेस घालायचा होता, कारण ती बोलली मला ना हा ड्रेस घाल मम्मा, आणि ऐकतच नाही अजिबात आमची उर्वी बिलकुलही.
मग मी तिला ड्रेस घातला आणि नॉट तिची टाईट केली, म्हणजे कसं आहे ते गळणार नाही तो स्कर्ट खाली. आणि मग हिची बॅग वगैरे घेतली, त्यात टिफिन बॉटल सगळं ठेवून घेतलं. आणि आज ना किंक्रांत असल्यामुळे मी तुम्हाला एक छान रेसिपी दाखवणार आहे पुढे. तर तो रात्रीचा बेत होता आमचा. मग मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच मी काय बनवणार आहे. आणि इथे बघा आता कंपास वगैरे असं रोज असं माझं रुटीन असतं उर्वीबरोबर शाळेत सोडवताना तिला व्यवस्थित बॅगमध्ये सगळं काही घेतलं आहे की नाही हे सगळं बघायची जिम्मेदारी असते. आणि त्यानंतर आता मी इथे आली, तिला सोडून आली आणि आता घेतलं मी किचनमध्ये आली. आणि ना मी हे ड्रायफ्रूट लाडू बनवलेले आहेत. तर हे लाडू ना खूप मस्त झाले होते आणि आतापर्यंत ते संपले पण. मी हे छोटीशी क्लिप काढली होती, व्हिडिओ बनवला होता लाडू जेव्हा बनवले तेव्हा. मस्त असं खूप टेस्ट लागते आणि मिस्टरांना पण खूप आवडले ते लाडू. त्यांना ड्रायफ्रूट होते सगळे, मस्त लागत होते, टेस्ट लागत होते आणि संपलेही. मी रोज एक खायची लाडू, उर्वीला काय आवडत नाही का बरं काय माहिती. आणि तिच्या पप्पांनी तर खाल्ले भरपूर, मस्त लागत होते. मग मी घेतली ते भाजीची तयारी करायला. सुकी मेथीची भाजी बनवायची होती मला आणि वरण भात चपाती असं करायचं होतं. तर म्हटले चला आता सुकी मी मेथीची भाजी ना कांदा टाकून खूप कांदा टाकूनच आवडते मला. कांदा, लसूण, हिरवी मिरची, जिऱ्याची फोडणी करून अशी आवडते, मस्त लागते अशी कांदा टाकून. आणि कांदा कट करून घेतला. हे माझं ना चॉपिंग बोर्ड आहे ना, मला टिकतच नाही, कारण आहे ना खूप 2-3 वेळेस माझं हे तुटलेलं आहे. आणि तुटलं कसं बरं, ते एकदम मधोमध भाग झालेले आहे त्याचे. तर म्हटलं चला आता आपल्याला हे काही टिकत नाही आहे, आपण हे याचे अर्धे अर्धे पार्टच यूज करूया. नवीन घेतलं की ते काय असं तुटून जातं 4-5 महिन्यात लगेच. तर मी असे त्याचे हाफ हाफ जे भाग झालेले ते मी ते यूज करते कट वगैरे करण्यासाठी. कांदा वगैरे इतकं व्यवस्थित काही कट केलं जात नाही, पण तरीही कढईत कांदा, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण टाकून घेतला आणि व्यवस्थित असं परतून दिलं कांदा. त्यानंतर ही जी मेथीची भाजी पाण्यात टाकून घेतलेली होती ती कढईमध्ये टाकली आणि परतून घेतली, थोडंसं मीठ टाकून अशा पद्धतीने केली ना खूप भारी लागते आणि भाकरीबरोबर पण खूप छान लागते खायला. चपातीबरोबर वरण वगैरे असलं ना की वरणाबरोबर पण मस्त तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूप भारी लागते. त्यानंतर उर्वी शाळेतून आली आणि दुपारी मी तिला वरण भात भरवायचं होतं मला. दुपारी तिचा 2चा टाईम असतो, कसं 11:30 वाजता शाळेमध्ये त्यांना अर्धीला जातो. त्यानंतर मग घरी आल्यानंतर उर्वी 12:30 वाजता घरी येते, तेव्हा काही खात नाही इतकं ती. मग तिचा टाईम तो दुपारी 2 वाजता, मग तिला असं दुपारी 2 वाजता काहीतरी बनवून देते किंवा मग भाजी पोळी किंवा भाजी भात असं ती खाते. तर हे बघा, इथे तिला ना मी वरण भात दिलेला आहे आणि आता ती जेवण करते आहे.
काय खाते उर्वी तू? डाळ भात खातीये? अरे वा, अरे वा, मस्त दुपारचं जेवण करते आहे ना उर्वी तू? व्यवस्थित खा, व्यवस्थित खा.
त्यानंतर दुपारी ना मी हे बेडवरचं जे बेडशीट आहे ना चेंज केलं. 2-3 दिवसा मिळून मी करते, कारण हे बेडशीट व्हाईट, यात व्हाईट कलर असल्यामुळे पण हे खराब होतं जरा. आणि उर्वीच्या उड्या वगैरे मारणं चालू असतं, काही सांडणं, पाणी सांडणं, हे करणं, ते तिचं चालूच असतं, उड्या मारणं, सगळं बेडवरती खेळणं, तर त्यामुळे असं बेडशीट खराब होत असतं. तर मग मी चेंज करत असते आणि ते मी आता ते काढून आणि हे दुसरं चेंज करायला घेतलं. तर अशा पद्धतीने ना माझं असं दिवसभराचं असं रुटीन चालू असतं. आणि आता बेडशीट ना फार वेळेस मी ना खूप ट्रिक यूज केल्या, पण आहे ना काही उपयोग होत नाही. ते शेवटी लहान मुलं खेळत असले की ते बेडशीट गोळा होणं हे प्रकार होतोच असतो, त्याला काही विलाज नाही. ते एकच ऑप्शन आहे, ते आपलं बेडशीट वगैरे नीट करणं व्यवस्थित. एक एक मी तर सारखी बेडशीट उर्वीचं खेळून झालं की सारखं आपलं जायचं सावरायला ते बेडशीट, असं माझं चालू असतं. तर ठीक आहे, लहान मुलं आहे त्यामुळे काय असं होणारच त्या काही. त्यानंतर संध्याकाळी ना माझा बेत होता फिश करीचा. तर इथे बघा, फिश करीसाठी ना मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. साहित्य म्हणजे कांदा, 2 कांदे कट करून घेतले, खोबरं, एक टोमॅटो पिकलेला, कोथिंबीर, लसूण आणि एक तुकडा आल्याचा असं मी घेतलेलं आहे. आणि त्या बाजूला वाटीमध्ये ना भाजलेली खसखस फिश करी बनवण्यासाठी. आणि इथे मी ना अर्धा तास फिश मॅरिनेट करून ठेवले ते हळद, मीठ आणि लिंबूमध्ये. हा हलवा फिश आहे, तर मी असे अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवलेत. आणि आता चला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं आपले कांदा, टोमॅटो, खोबरं काढून बारीक करून घेतली त्याची पेस्ट. ते बघा आपली पेस्ट रेडी अशी अशा पद्धतीने. आणि
आपली पेस्ट रेडी आहे. चला तर आता आहे ना आपण रेसिपी बघूया. इथे 2 पळ्या मी आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जे चमचा असतो ना, 2 पळी मी त्या तेल टाकून घेतलं आणि वरतून थोडंसं तेल टाकल्यानंतर आता आपला जो वाटण केलेला जो मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आणि हा जो आपला कच्चा मसाला आहे हा मसाला टाकून घ्यायचा आहे यामध्ये आणि मसाला व्यवस्थित परतून द्यायचा आहे, कारण जो कच्चा वास आहे जो कांद्याचा तर तो निघून जाईल आणि आपला मसाला छान असा परतलाही जाईल आणि त्याला स्मेल छान येईल. कांदा कच्चा असला की मग ग्रेव्हीची टेस्ट वेगळी लागते, त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची जेव्हा पण कधी तुम्ही ग्रेव्हीची भाजी बनवाल तेव्हा. आणि इथे बघा परत खूप मी तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेतला. त्यानंतर हळद टाकली थोडीशी. हळद टाकल्यानंतर आपला तुम्ही जे मी हे वाटण घेतलं हे मी 2 पर्सनसाठी घेतलेलं आहे. तुम्ही तुमचे पर्सन अंदाजे कांदे घेऊन तसं तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. आता मी इथे जिरा पावडर टाकली आहे आणि आता त्यामध्ये मी ना आता एक सिक्रेट मसाला टाकणार आहे. लाल तिखट टाकून घेतलं 2-2.5 चमचे आणि त्यानंतर हा फिश मसाला आहे, फिश मसाला टाकायचा आहे. फिश मसाल्याने जे ॲक्च्युअल जो आपल्या भाजीचा जी टेस्ट आहे ना ती येणार आहे. हे मसाले टाकले मी आणि व्यवस्थित असं परतून घेतलं. मसाले परतून घ्यायचे पूर्ण ग्रेव्हीमध्ये, जेणेकरून आपली मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स होईल आणि टेस्टही भाजीला छान येईल. या गोष्टी ग्रेव्हीची भाजी बनवताना फार पाळायच्या आहेत, नाहीतर मग आपण खूप घाई गडबड केली की मग भाजीला आपण नंतर मग टेस्ट येत नाही. ठीक आहे, तर इथे मी घेतलेला आहे फिश मसाला टाकून. फिश मसाला मी 2-3 चमचे टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकायचा आहे. जितकं तुम्हाला सांगितलं नाही जितकं तुम्हाला बनवायचं त्या अंदाजेप्रमाणे तुम्ही मसाले घेऊ शकता. मला 2 पर्सनसाठी बनवायचं होतं, मी 2 पर्सनच्या याने मसाले घेतले आणि आपले तर इथे मसाला परत मी एकदा हलवून घेतला आणि त्या बाजूला टोपामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी ना फिश करीला गरमच पाणी टाकायचं आहे, जास्त गरम पाणी करायचं नाही आहे, खूप उकळतं. आपलं गरम असेल इतकं म्हणजे ग्रेव्हीला टेस्ट येईल, गरम पाण्याने टेस्ट छान येते, थंड पाणी नाही टाकायचं. आणि इकडे गरम पाणी मी टाकून घेतलं ग्रेव्हीमध्ये, तुम्ही बघू शकता. जास्त तुम्हाला जशी हवी आहे त्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकू शकता. घट्ट पाहिजे असेल तर घट्ट किंवा पातळ हवी असेल जास्त रस्सावाली तर तसंही. तर मी इथे जास्त घट्टही ठेवलेले नाही आहे आणि जास्त पातळही केलेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता हा रस्सा माझा कसं झालेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे मी. मीठ अंदाज म्हणजे बेतातच टाकले, कारण आपण फिशला मीठ लावून घेतलेलं आहे, त्यामुळे भाजी जास्त खारट नको व्हायला. हे बघा, खूप छान तवंग आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता वाट बघायची आपल्याला ग्रेव्हीला उकळी येण्याची, भाजीला आपला जो रस्सा आहे त्याला उकळी येण्याची. इथे बघा भाजीला छान असा रस्सा उकळलेला आहे भाजीचा. आणि त्यात आता मी हे जे मॅरिनेट केलेले फिश आहे ते सोडतीये. बघा हलवा मासा आहे, तुम्ही सुरमई घेऊ शकता किंवा दुसराही कुठला घेऊ शकता. हळूहळू ह्या रश्श्यामध्ये सोडायचे आहेत मासे, अगदी एक एक करून, खूप सगळेच एकदा एक एक खट्टी टाकायची नाही आहे. आणि हे बघा मासे मोठे होते त्यामुळे माझे मासे भरपूर असे दाट झालेले आहेत. तर बघा आपला fish masala ready, fish curry ready आहे. तर तुम्हाला माझी फिश करी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हा होता आमचा किंक्रांतीचा बेत फिश करी. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा माझी फिश करी कशी झाली आहे आणि एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.